सरपटणारे प्राणी आहेत यांना पाठीचं कणा नाहीये मग का स्वार्थ आहे तुम्ही दुसऱ्यांचे का पाळवताय सुशिक्षित लोक आता सुधने होतील भस्म यांना भस्म्या रोग झालाय ती मेट्रो तरंगीच राहणार आहे दिवा पाटील साहेबांचं नवी मुंबई विमानतळाला नाव द्यायचे का तो आमचा जसं चाललंय तसंच चाललेलं आहे आमचा मतदारांवर विश्वास आहे आमच्या पक्षावर विश्वास आहे जो पक्ष सांगतोय की आम्ही जगातला सर्वात मोठा पक्ष मग का स्च तुम्ही दुसऱ्यांचे का पाळवतायत त्यामुळे आमची आम्ही तत्वानीच चालणारी माणसं आहोत आम्हाला डोंबिवलीकरांनी बर भरभरून कल्याण डोंगिवलीकरांनी भरभरून बर मतदान केलेले चांगले नगरसेवक निवडून दिलेले होते यापुढे पुढेही देतील मला वाटतं सुशिक्षित लोक आता सुज्ञ होतील अशी एक अपेक्षा आहे कारण जो भाजप किंवा जो मला वाटतं आर एस एस लाही पटत नसेल भाजपवाल्यांची नावं काढून बघा तुम्ही कुठली कुठली येत आहेत त्यामुळे आता तरी लोकांनी विचार करावा अशी आमची अपेक्षा आहे काही नाही हो भस्म सुरण नाही भस्म्या रोग झालाय ही शहरं जी ओरबडून खात आहेत ते पलाव पाहिला तुम्ही आता म्हणे शिरपाटा रोड ते एलिव्हेटेड करणार कशाला करणार एलिव्हेटेड पैसे काढायला ती मेट्रो तरंगीच राहणार आहे पैसे काढून झाले त्याची टक्केवारी यांना फक्त ओरबडून कामं काढायची आहेत विकास काय करायचं नाही जी काय कामं आणली असतील त्याची क्वालिटी बघा आम्ही सतत बोमा मारत असतो त्यामुळे सगळं भ्रष्टाचार करण्यासाठी कामं दाखवतायत इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे इन्फ्रास्ट्रक्चर मॅन वगैरे काही नाही तो पलावा पुलाला एक उभा केल्या बघा कधीतरी दिसेल तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर मानतो रॉकेटच्या बरोबर का येतो काय आता बरंच काय काय येतं तोंडात पण तुमच्या समोर बोलू शकत नाही अशी परिस्थिती आमची झाली त्या दिवशी बघा तुम्ही आम्ही जी काय नावं दाखवली याच्यामध्ये इकडची मलबार इल्ल घुसवलेली तेव्हा त्यांना आगरी नावं दिसलं आणि ते लगेच भूमिपुत्रांचं राजकारण त्याने सुरू केलं अरे बाबा ना आम्ही जे मागण्या करतो त्या पुऱ्या करा ना लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नवी मुंबई विमानतळाला नाव द्यायचे का बसणार गुंडाळून ठेवला अजून तो इकडनं दोन्ही सभागृहातनं पास होऊन गेलाय ना सत्तावीस गावाची हीच दुरावस्था केली तुम्ही सत्तावीस गावं बाहेर काढणार असं सांगून तुमचे सगळे उमेदवार उभे केले ते आम्ही सगळ्यांनी त्यांच्या पाठीशी उभे राहून ती बीजेपीचे निवडून दिले होते काय केले यांनी तर मग आता लोकांची वेळ आलेली आहे मला वाटतं लोक विचारणार आणि त्यांच्यासोबत आम्ही असणार आम्ही सतत किती विरोधात राहू आमची लोकांना इच्छा आहे सांगतोय की आमची इच्छा आहे आम्हाला सत्यत द्या विरोधात राहून ही कामं नाही होणार विरोध करायचं तेव्हा आम्ही करतच राहू परंतु एक गोष्ट खरी आहे तुमची की विरोधक असा राहिलेला नाहीये सगळे मेंदे झालेले आहेत आम्ही दाखवत दाखवतायत सगळे नवीन पद काय देणार असं हे हुण। दाखवतात कोणा पाठीचा कणा रा कणा राहिलेला नाहीये सगळे इथले राजकारणी येत दुर्दैवाने बोलावं वाटतं की सरपटणारे प्राणी आहेत यांना पाठीचा कणा नाही आहे पत्रकारात मी तुरुंबगा बघा धक्का कुठल्या गटाला बसलाय ते कारण हा धक्का मी सहा आठ महिन्यापूर्वीच बोललो होतो हे होणार आहे आणि हा धक्का ठाकरे गटाला ना नाहीये ठाकरे गट आहे किती मी काय त्यांचा वकील नाही किंवा त्या पक्षाचा पदाधिकारी नाहीये परंतु इथलं राजकारण मला माहिती आहे शिंदे गटाला बसलेला धक्का आहे आणि ते सत्य आहे नाही माझी तर विनंती आहे लोकांना की, की। तुम्ही बघत असाल कमेंट्स काय सध्या ह्या ज्या प्रकारचं राजकारण प् चालू आहे लोकांनी लोक पिसलेली येतो कधीतरी इथे स्टेशनवर जातो कसा तिकडनं कामावर कसा जातो तिकडनं मरत मारत येतो कसा या चिंतेत येते त्यांना बाकी विचार करायला वेळच नाही त्यामुळे आम्हीच आता ठरवतोय की लोक पुढे जायचं मत मागायला नाही जाणार आम्ही मत विचारायला जाणार आहोत आता आणि ते लोकांनी ठरवावं मला वाटतं